नमस्कार शिक्षक बांधवांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. शिक्षक बांधवांनो, जी आता केंद्रप्रमुख पदाची जी भरती आली दोन हजार चारशे दहा पदासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही भरती आलेली आहे आणि प्रत्येक जिल्हा परिषदामध्ये किती जागा आहेत, त्याची केंद्रप्रमुख पदाच्या पात्रता काय आहे, त्याच्यासाठी टी ई टी आवश्यक आहे किंवा नाही, हे संपूर्ण माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला केंद्रप्रमुख भरतीचे सर्व अपडेट या एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. या ठिकाणी आपण जो केंद्रप्रमुख पदाचा जो जाहिरात आली होती त्याच्यासाठी आता अभ्यासक्रम करणार आहे, परीक्षा किती मार्काची राहणार आहे, त्याच्यासाठी किती गुण राहणार हे या ठिकाणी बघणार आहोत. बघा, या ठिकाणी एकूण शं <clears throat> दोनशे प्रश्न राहणार आहेत आणि त्याच्यासाठी दोनशे गुण राहणार आहेत. याच्यामध्ये दोन भाग राहणार आहेत. दोन भाग कोणकोणते? भाग एक मध्ये आहे बुद्धिमत्ता, म्हणजे जो भाग एक आहे हा बुद्धिमत्तेचा भाग राहणार आहे. बघा, या ठिकाणी बुद्धिमत्ता व अभियोग्यता, याच्यामध्ये अभियोग्यता, तार्किक क्षमता, वेग, अचूकता, भाषिक क्षमता, इंग्रजी भाषिक क्षमता, मराठी अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन आणि व्यक्तिमत्व इत्यादी बुद्धिमत्ता आकलन व वर्गीकरणे, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क, अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा आणि लयबद्ध मांडणी. याच्यामध्ये बघा बुद्धिमत्तेचे प्रश्न सोबतच भाषिक क्षमता इंग्रजी म्हणजे इंग्रजीच्या भाषेचे काही प्रश्न राहणार आहेत. त्याचप्रमाणे मराठी भाषिक क्षमता म्हणजे मराठी व्याकरणावर सुद्धा काही प्रश्न राहणार आहेत. असे एकूण शंभर प्रश्नाचा हा भाग एक आहे. त्याच्यामध्ये एकूण गुण आहेत शंभर, म्हणजे शंभर प्रश्नाला शंभर गुण गुण राहणार आहेत. त्यानंतर भाग दोन मध्ये बघा, भाग दोन जो राहणार आहे तो आहे शालेय शिक्षणातील नियम व अधिनियम व शैक्षणिक विचार प्रवाह. बघा, शालेय शिक्षणातील नियम आणि अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह हा भाग दोन मध्ये राहणार आहे. तर भाग दोन मध्ये एकूण घटक बघा, भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी संबंधित सर्व काग कायदे, योजना, अद्ययावत शासन निर्णय याच्यावर दहा प्रश्न असतील आणि त्याला गुण असतील दहा. म्हणजे बघा, त्याच्यामध्ये राज्यघटना आहे, शिक्षणविषयक तरतुदी राहणार आहेत आणि जे संबंधित म्हणजे शिक्षणविषयक जे संबंधित सर्व कायदे, योजना आहेत आणि शासन निर्णय त्याच्यावर दहा प्रश्न दहा गुण. त्यानंतर शिक्षण क्षेत्रात जे काम करणाऱ्या प्रमुख संस्था संघटना आहेत त्यांचे कार्य याचे दहा प्रश्न आणि त्याच्यावर दहा गुण राहणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर माहिती तंत्रज्ञान वापर, माहिती तंत्रज्ञानावर पंधरा प्रश्न आणि पंधरा गुण राहणार आहेत. त्यानंतर अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती याच्यावर पंधरा प्रश्न राहणार आहेत.
आणि पंधरा गुण राहणार आहेत. त्यानंतर आहे माहितीचे विश्लेषण. बघा या ठिकाणी माहितीचे विश्लेषण आणि मूल्यमापन याच्यावर वीस प्रश्न राहणार आहेत आणि त्याच्यासाठी वीस गुण राहणार आहेत. त्यानंतर विषयनिहाय आशा ज्ञान, सामान्य ज्ञान, विशेष करून इंग्रजी विषय ज्ञान याच्यावर सुद्धा पंधरा प्रश्न राहतील आणि त्याच्या पंधरा मार्क राहणार आहेत. त्याचप्रमाणे संप्रेषण कौशल्य आणि मग समाज संपर्क माध्यमे याच्यामध्ये पंधरा प्रश्न आणि पंधरा गुण राहणार आहेत. असे एकूण भाग दोन मध्ये सुद्धा शंभर प्रश्न आहेत आणि शंभर गुण राहणार आहे. म्हणजे भाग एकला शंभर प्रश्न आणि त्याचे शंभर गुण, भाग दोनला सुद्धा शंभर प्रश्न आणि शंभर गुण, असे एकूण दोनशे मार्काचा पेपर राहणार आहे आणि त्याच्यासाठी दोनशे प्रश्न राहणार आहेत. आता बघा भाग दोन मधले जे घटक दिले आहेत त्यांनी या ठिकाणी डिटेलमध्ये आपण बघणार आहोत की नेमकं काय विचारणार आहे भाग दोन मध्ये. तर भाग दोन मधले जो उपघटक एक होता, भारतीय राज्यघटनेतील शिक्षण विषयक तरतुदी आणि बालकाशी संबंधित सर्व कायदे, योजना, अद्ययावत शासन निर्णय, मग याच्यामध्ये नेमकं काय विचारणार तर भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, कलमांची माहिती, जे जसे कलम एकवीस वगैरे आहेत, ठीक आहे, भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदीची कलमांची माहिती या ठिकाणी आणि अद्ययावत दुरुस्त्यासह बघा म्हणजे राज्यघटनेतला हा भाग विचारणार. त्यानंतर बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ आणि सदर अधिनियमातील महाराष्ट्र राज्य नियमावली दोन हजार अकरा अद्ययावत दुरुस्त्यासह विशेष बलस्थानीय अडचणी याच्यावर सुद्धा प्रश्न राहणार आहेत. म्हणजेच बालकांचा मोफत व सक्तीचा अधिनियम आहे दोन हजार नऊचा, त्याच्यावर सुद्धा प्रश्न राहणार. त्यानंतर बाल हक्क संरक्षण कायदा आणि बाल दोन हजार पाचचा बाल संरक्षण आणि सुरक्षा भय आणि चिंता याच्यावर सुद्धा प्रश्न राहतील. त्याचप्रमाणे बघा विद्यार्थी लाभाच्या विविध योजना म्हणजे स्कॉलरशिप या योजना ज्या शिष्यवृत्ती आहेत आणि केंद्र राज्य शासनाच्या जसे आहेत ज्या शिष्यवृत्त्या दिलेल्या आहेत, ठीक आहे, त्या शिष्यवृत्त्यावर सुद्धा प्रश्न राहणार आहेत. त्याचप्रमाणे विशेष गरजा असणार असणाऱ्या व अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठीच्या विविध योजना आहेत त्यांच्यावर सुद्धा प्रश्न राहणार. हे झालं उपघटक एक मधले भाग. त्यानंतर उपघटक दोन मध्ये बघा, उपघटक दोन शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था संघटना त्यांचे कार्य, म्हणजे नेमका कोणत्या संघटना विचारणार तर त्याच्यामध्ये युनिसेफ आहेत, एन सी आर टी आहे, न्यूपा आहे, एन सी टी आहे, C C R T, T S, T F, T I F R, Homi Bhabha centre of science education, R T E E F L U, M P S P, S C R T, त्याच्यानंतर मिपा, जसं न्यूपा आहे त्याचप्रमाणे मिपा, सी सी, डायट, राज्य आंग्ल भाषा याच्यावर सुद्धा या ठिकाणी या संस्थेवर प्रश्न राहतील. ठीक आहे, त्यानंतर माहिती तं आता उपघटक तीन जो आहे तो माहिती तंत्रज्ञानाचा वापर प्र-, प्रात्यक्षिक, याच्यामध्ये बघा की इंटरनेटचा प्र-, प्रभावी वापर कसा करायचा, त्याचप्रमाणे शाळा स्तरावर जे विविध माहिती भरणे, जसं आपण युडॅस प्लस व किंवा सरळ माहिती भरतो, ठीक आहे, त्याच्याबद्दल माहिती, अं, प्रश्न राहणार आहेत. शासनाचे उपलब्ध जे पोर्टल आहेत वरील माहिती वापरासंबंधी ज्ञान, म्हणजे सरल, अं, चं पोर्टल आणि युडॅस पोर्टलवर सुद्धा या ठिकाणी प्रश्न विचारणार आहे. त्यानंतर संगणक वापराविषयीचे ज्ञान राहणार आहे, माहिती विश्लेषण आणि शाळा स्तरावरील अंदाजपत्रक व हिशोब याच्यावर सुद्धा प्रश्न राहतील. त्यानंतर बघा उपघटक चार मध्ये उपघटक जो चार आहे अभ्यासक्रम, मूल्यमापन आणि अध्ययन अध्यापन पद्धती, त्याच्यामध्ये पूर्व प्राथमिक व बारावी पर्यंतचा अभ्यासक्रम, ठीक आहे. त्यानंतर अध्ययन निष्पत्तीतील उणीवा, सातत्यपूर्ण व सर्वंकष मूल्यमापन, पूरक मार्गदर्शन, त्याचप्रमाणे प्रश्ननिर्मिती कौशल्य ज्याच्यामध्ये असर आहे, न्यास आहे, पिसा आहे, या ज्या पातळ्या आहेत त्याच्यावर सुद्धा प्रश्न राहणार आहे, ठीक आहे. त्यानंतर प्रगत अध्ययन अध्यापनशास्त्र आणि निकाल संबंधीची कामे याच्यावर सुद्धा प्रश्न राहणार आहेत, प्रश्न राहणार आहेत. बघा म्हणजे हे सगळे या, या ठिकाणी डिटेलमध्ये दिलेलं आहे. आपला पेपरला नेमकं कोणते घटक विचारणार आहे म्हणजे तुमची अध्या-, अभ्यासाची जी दिशा आहे ती निश्चित होणार आहे. त्यानंतर <clears throat> पाचवा घटक उपघटक बघा की माहितीचे विश्लेषण आणि मूल्यमापन. पाचव्यामध्ये प्राप्त माहितीचे विश्लेषण, शासनाच्या विविध पोर्टलवरील माहितीचे विश्लेषण करता येणे, असर, न्यास आणि पिसा चाचण्या, शा-, शाळांचे निकाल या माहितीचे विश्लेषण करता येणे, संप्रेषण कौशल्य, समाज संपर्काचे विविध साधने याच्यावर सुद्धा काय प्रश्न राहणार आहेत. त्यानंतर उपघटक सहा मध्ये बघा की उपघटक सहा मध्ये विषयाचं विषयनिहाय आशय ज्ञान आणि सामान्य ज्ञान, इंग्रजी विषयाचे आशय ज्ञान. बघा याच्यामध्ये तुम्हाला मराठी, गणित, विज्ञान, इंग्रजी, भूगोल, इतिहास माध्यमिक स्तरापर्यंत विषयाचे ज्ञान, त्याचप्रमाणे चालू घडामोडी विशेषतः शैक्षणिक बाबीवर ज्या चालू घडामोडी राहतील त्याच्यावर सुद्धा प्रश्न राहणार आहे. त्याचप्रमाणे क्रीडाविषयक घडामोडी याच्यावर सुद्धा प्रश्न राहणार आहेत. म्हणजेच काय तर तुम्हाला पहिलीपासून तर सातवी ते आठवीपर्यंतचा जो अभ्यासक्रम आहे माध्यमिक स्तरापर्यंत म्हणजे दहावीपर्यंतचा सुद्धा, तर त्याच्या मराठी, गणित, विज्ञान, इंग्रजी, भूगोल, इतिहास याच्यावर सुद्धा प्रश्न राह-, राहणार आहेत. त्याचप्रमाणे चालू घडामोडी हा सुद्धा या ठिकाणी विशेष महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला या सगळ्या सिलेबसमुळे आणि अभ्यासक्रमामुळे, या व्हिडिओमुळे तुम्हाला एक अभ्यासाची दिशा निश्चित होणार आहे. त्यात अभ्यास, अभ्यासक्रम पाहूनच तुम्हाला, अ, आपला <clears throat> जो केंद्रप्रमुख पदाचा जो, अ, परीक्षेचा जो अभ्यास आहे तो करायचा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर असेच विविध, अ, जे केंद्रप्रमुख पदाचे भरतीचे जे अपडेट्स आहेत ते मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.